बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील नागापूर येथे शेतीच्या वादातून झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू तर 8 जण जखमी झाले. या प्रकरणात डोणगाव पोलिसांनी 9 जणांना अटक केली आहे. महत्त्वाचे म्हणजे या प्रकरणात दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी तक्रारी नोंदवण्यात आल्या असून या प्रकरणात पहिली तक्रार विकार खा जाबीर खा पठाण यांनी डोणगाव पोलिसात केल्याने दुसऱ्या गटातील 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि दुसऱ्या गटातील सय्यद इम्रान सय्यद रहीम यांनी सुद्धा तक्रार दिल्याने 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मात्र या घटनेत सय्यद अय्याज सय्यद वाहेद यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना शेतीच्या वादातून झाली असून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.
सर, काल डोणगाव येथे दोन गटात हाणामारी झाली आहे. त्यामध्ये एक इसमाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. काय सांगा?
काल 10 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणारं जे अंजनी बुद्रुक गाव आहे, त्या अंजनी बुद्रुक गावाच्या शिवारामध्ये शेतजमिनीवरून दोन नातेवाईकांमध्येच भांडणे झाली आणि अमडापूर या गावावरून आलेले जे नातेवाईक होते शेतजमिनीचा कब्जा घेण्यासाठी आले असता इथल्या अंजनी बुद्रुक इथले जे रहिवासी आहे तर त्यांच्यामध्ये जो वाद झाला त्याच्यामध्ये सय्यद अय्यास वाहिद याचा या मारहाणीदरम्यान मृत्यू झालेला आहे. यांना मारहाण करणारे या दोन्ही पार्ट्यांनी एकमेकांना आपापसात मारहाण झाली, तर याच्यामध्ये जो मृत्यू झालेला आहे, ज्यांनी मारहाण केली त्यांच्याविरुद्ध आपण खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहोत. या मारहाणीदरम्यान असणारे सर्व आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्यांच्याविरुद्ध डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
सर, यामध्ये एकूण आरोपी किती आहेत?
यामध्ये एकूण आरोपी आपण आता सध्या 10 आरोपी आपण त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते 10 आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत.
सर, जखमींना कुठे रेफर करण्यात आले?
जखमींना जे मृत पार्टी आहे, म्हणजे जो व्यक्ती मयत झालेला आहे त्यांच्याकडील जे काही साथीदार होते त्यांना संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये रेफर केलेलं आहे आणि आरोपी पार्टीचे सुद्धा काही व्यक्तींना किंवा त्यांच्या साथीदारांना मारहाण झाली होती, तर त्यांनाही आपण अकोला रुग्णालयामध्ये रेफर केलं होतं आणि आरोपी पार्टीकडून सुद्धा मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, यापैकी 2 जणांची प्रकृती चिंताजनक आहे असं माहीत आहे.
रात्री त्यांना संभाजीनगरला डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आपण तिकडे हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. प्रकृती सध्या तरी स्थिर आहे. आम्ही माहिती ठेवून आहोत. पुढील माहिती काही मिळाल्यास आपल्याला कळवण्यात येईल.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.